नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज स्वामींचा पवित्र गुरुवार आणि स्वामी तुमच्यासाठी आज असा संदेश घेऊन आले आहेत की जो तुमच्यासाठी पूर्णपणे लागू होईल. स्वामी म्हणतात की बाळा, हा संदेश तू दुर्लक्ष करू नकोस. तू माझे प्रिय बाळ आहेस. तू संकटात आहेस हे मला माहिती आहे. मी तुझ्यासाठी आज या मार्गातून तुझ्याकडून सेवा करून घेण्यासाठी तुझ्यासमोर आलो आहे. बाळा, आयुष्यात सकारात्मक बदल करणे खूप गरजेचे आहे. परिस्थिती कधी कशी येईल ते कोणीही सांगणार नाही. आता तुझ्या आयुष्यात सकारात्मक बदल घडणार आहेत. तुमच्यासाठी ही वेळ महत्त्वाची ठरणार आहे. प्रत्यक्ष 8 मिनिटे तू ऐकून घे. आजचा गुरुवार तुझ्यासाठी भाग्यवान ठरेल. आज प्रचिती येऊन तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. पुढच्या काही क्षणातच तुमचा आणि माझा संवाद होईल. माझी कृपा तुमच्यावर होणार आहे. स्वामी नेहमी सांगतात की थोडं थोडं करता आयुष्य सरत जातं, आनंदाने जगायचं मात्र राहून जातं. खूप कष्ट, रात्रंदिन विसावा जरी नाही, कमावले जरी कितीही, अपेक्षा पूर्ण होत नाही. हे हवे ते हवे, सतत गरजा वाढत जातात. दुसऱ्यांच्या इच्छा पूर्ण करण्यात स्वतःला मात्र सोडून देतात. हौसे खाणारे तुमच्या सोबतच आहेत, पण स्वतः जगणं तुम्ही कधी विसरलात. हौसे खातर कितीही रुपया मोडत नाही, पण मनातले भाव कोणी खरंच जाणत नाही आणि तुमचा त्रास कोणालाही ओळखायला येत नाही. म्हणून म्हणतात की सोडून द्या चिंता भविष्याची, सतत मिळवा आनंद प्रत्येक गोष्टीतून. अपार माझे नामस्मरण कर, अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. आता परिस्थिती काहीही असो, वेळ कायम राहणार नाही. तुला जर बदल हवा असेल तर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकून राहा. तुला जीवनाचे सार नक्कीच समजून जाईल. माझा हा निवांत क्षण नसून तुझ्या कर्मावर मी नियंत्रण लक्ष ठेवून आहे. तुझ्या वर्तमानात असताना नामात राहा. तू स्वतः निस्वार्थ कर्मचं रोप लाव. कोणाच्या आशेवर मदतीवर अवलंबून राहू नकोस, कारण त्या रोपावर येणाऱ्या फळावर नेहमीच तुझा अधिकार आहे. कारण मेहनत तुझी आहे तर फळही तुलाच मिळेल. विश्वास कोणावर ठेवू नकोस, कारण इथे विश्वासाच्या लायक कोणीही नाही. प्रेम हे फक्त शब्दापुरते उरले आहे. खरे प्रेम दाखवणारे या जगात क्वचितच मिळून येतील. बाळा, तुझ्यावरती माझा आशीर्वाद आहे. मग स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी स्वामी तू मला असेच मार्गदर्शन करत राहा आणि माझी आई होऊन माझ्या कुटुंबाचे रक्षण करत राहा, अशी कमेंट करा. स्वामी सतत तुमच्यासोबत राहील.
स्वामी म्हणतात की भगवंतांना साक्ष ठेवून प्रत्येक कामाला मनापासून सुरुवात कर. आयुष्यात प्रत्येक क्षणात आनंद घ्या. स्वामी तुमच्या सोबतच आहेत. आज तुम्हाला एकदा प्रचिती येईल. टीका करणारे असतात, असे कौतुक करणारेही भरपूर आहेतच. तुमची वेळ चांगली असेल तर तुमच्यावर जळतील, तुमची वेळ खराब असेल तर हसतील. पण कुणी काही म्हटलं तरी कुणाचा विचार करू नका. दुर्लक्ष न करता पुढे चालत राहा, कारण तीच लोक तुमच्या वाईट वेळेमध्ये हसणारे कधीही तुम्हाला साथ देत नाहीत आणि तुम्हाला जेव्हा गरज असेल तेव्हा ते तुमचं संसार कोणीही भागवत नाही, ते तुम्हालाच करावं लागतं. चिंता तुला सतावत असेल, भीती त्रास देत असेल, कुणी नसेल तुझी साथ देत तर घाबरू नकोस, पळू नकोस, मीपणाने वागू नकोस, स्वार्थीपणाने जगू नकोस, मन मारू नकोस. मी तुझाच आहे. प्रत्येक क्षणी सगळ्यांना ठामपणे सांग, तू स्वामीच आहेत आणि स्वामी तुझे आहेत. आजपर्यंत अनेक वेळा अनेक अडचणी सोडून तुम्ही जीवनाचा प्रवास करत इथपर्यंत पोहोचलात, तर मग कालांतराने जीवनामध्ये अनेक बदल घडलात. तुमच्या या प्रवासात माया आणि काळजी स्वामी आपल्या लेकरांना देणारच, हे का विसरतात? बाळांनो, तुमच्यावर, तुमच्या परिवारावर मी सतत लक्ष ठेवतो. तुम्हाला येणारी संकटे कायमची दूर करतो. फक्त सेवेत राहा, विसर पडू देऊ नका. तुम्हाला सर्व काही तुमच्या मनासारखे घडताना दिसून येईल, फक्त वेळ पहा. बाळा, प्रत्येक सूर्योदयाला सांगत राहा की स्वामींनी मला हा दिवस दिला आहे, तो मी उत्तमपणे जगणार. दुःख संपवून सुखाच्या सरी कोसळतात. अनपेक्षित घटना तर रोजच घडत असतात. आहे डोक्यावर नेहमीच आशीर्वादाचा हात. तर आज मनातील चिंता, भीती, अहंकार कमी होऊन पुढच्या 5 मिनिटात तुम्हाला चमत्कारी गोष्टी देखील लक्षात येतील आणि तुम्ही ते अनुभवू शकाल. तुमच्याकडे खरा भक्तिभाव असेल तर अंधश्रद्धा अजिबात ठेवू नकोस, पण देवावर श्रद्धा मात्र जरूर ठेव. ज्या गोष्टीमुळे तुला चिंता सतावत आहे त्या गोष्टीचं मूळ बाहेर काढायला शिक. काळजी करू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. हा केवळ योगायोग असे काहीही नाही. जीवनातील प्रत्येक घटनेला नक्कीच अर्थ असतो. विश्वास ठेव. अरे, जो माझा हात पकडतो त्याला कधीच कोणाचे पाय पकडण्याची गरज भासत नाही. आईच्या मायेने जवळ घेणारे तुम्हाला स्वामीशिवाय कोणीही नाही हे विसरू नका. तुझी इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेव आणि स्वामींवर निशंक सोपव. कर्म करत राहा, फळ मिळणारच. आयुष्याच्या लढाईत आहे. तुमच्या कष्टाला आधार आणि चीज नक्कीच होईल. तुमचे प्रत्येक स्वप्न स्वामी सत्यामध्ये उतरवून देतील. बाळा, सहमत असशील तर लगेच हो स्वामी आई, मी सहमत आहे अशी कमेंट करायला विसरू नकोस. स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालत आहेस तर बाळा, काळजी करू नकोस, तुला स्वामींची साथ नक्कीच आहे. कितीही कठीण वाटत असले तरीही अशक्य असं काहीच नाही. प्रयत्न केल्याने शक्य होते, अवघड काहीच नाही. स्वामी तिन्ही जगाचे मायबाप आहेत, मग ते तुम्हाला एकटे सोडणार नाही. माझ्या मनात असते केवळ स्वामी समर्थाचे नाव. बंद केले नयन माझे चित्त रूप बघुनी तुझे स्वभाव. जाणले समर्था तुम्ही माझ्या मनाचे भाव, म्हणूनच स्वामी तिन्ही जगाचा तू मायबाप. मला ठाव आहे तुमच्या आयुष्यात आनंदाची बातमी तुम्हीच देणार, बातमी घेऊन तुम्हीच येणार. स्वामी तुम्हीच माझ्या सुखाचे कारण, तुम्हीच माझ्या दुःखाचे निवारण. स्वामी तुम्हीच माझे करता करविता. चेहऱ्यावर गोड हसू येईल खरोखर, आज थांबून तर बघ काही मिनिटभर. ओळखून तर आहे मी सर्वांना आयुष्यभर. ज्या दिवशी कळेल आयुष्य होईल सुखकर. तुमच्या जीवनात आशीर्वाद देणार मी भरपूर. हा संदेश पुढे परिवारात ऐकत जा, शेअर करत जा. स्वामी सेवाचा भक्त बन, तुझ्या सर्व इच्छा इथेच पूर्ण होतील. आणि अतिचिंता काळजी करू नका, त्यामुळे तुमचंच नुकसान होत असतं. आनंदी राहून कार्य करत राहा. भगवंताकडून तुम्हाला आनंदाचं फळ मिळत असतं आणि त्यातच नाव तर सुखी जीवन असतं. जर का तुम्हाला ही गोष्ट पटत असेल तर तुम्ही स्वामी कुटुंबात सहभागी व्हाल आणि स्वामी तुमच्याकडून अखंड अनंत सेवा घडवून घेतील. तुमचीही इच्छा सेवा करण्याची असेल, स्वामींनी तुमच्याकडून सेवा करून घ्यावी अशी तुमची इच्छा असेल तर स्वामींना प्रार्थना करा. स्वामी जो तुमच्या जीवनात आनंद घेऊन येणार आहे, तुम्हाला चांगले आरोग्य सुखशांती देणार आहे. परमेश्वराला केलेली प्रार्थना मान्य होऊन पुढच्या क्षणात सुखाचे क्षण येणार आहेत. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा, स्वामी सेवेचा मार्ग धरा. स्वामींच्या आशीर्वादाने तुम्हाला प्रसादरूपी गोड फळ मिळत असते. दिसत नाही मात्र साखरेप्रमाणे विरघळलेली असते. तुमच्या अडचणी संपून पुन्हा एक नवीन जीवन सुरुवात होत असते, ज्यामुळे गोडी येते. शिऱ्याला ती साखर अमृताप्रमाणे गोडी आणते. खरोखर त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यात तीच गोडी असते. तुम्हाला सुधारणे आणि बिघडणे व्यक्तीच्या विचारावर आणि स्वभावावर अवलंबून असते, परिस्थितीवर नाही. परिस्थिती बदल घडवते आणि प्रगती करते. तुम्ही काय निवडणार हे महत्त्वाचे असते. तुम्हीही आता स्वामींचा मार्ग निवडा आणि जीवनाचे कल्याण करून घ्या. तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.